प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
खानापूर वनक्षेत्रात नव्या पर्वाची सुरुवात. खानापूर येथील वनक्षेत्रात वनपाल व वनरक्षकांच्या निवासस्थानांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी आमदार सुहास बाबर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन देखील करण्यात आले. यावेळी आमदार सुहास बाबर म्हणाले, खानापूर येथे वनपाल व वनरक्षकांच्या निवासस्थानामुळे खानापूर आणि परिसरातील लोकांच्या समस्या सुटणार आहेत. वन विभागाची सर्व टीम खूप चांगलं काम करत आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. यावेळी कार्यक्रमाला नगराध्यक्षा श्रीमती जयश्री मंडले, माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी विलास पवळे, वनपाल राजेंद्र पाटील खानापूर, वनपाल फिरोज शिकलगार VITA, तसेच वनरक्षक शीतल मांगले, प्रतिभा मंडले, शशिकला पाटील, अशोक खारकर, दगडू क्षीरसागर, अतुल कांबळे, अमर शितोळे, श्रीधर जाधव यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन उपवनसंरक्षक सागर गवते व सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांनी केले. या भूमिपूजनामुळे वन कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध होणार असून त्यांच्या सेवेला नवी ऊर्जा व प्रेरणा मिळणार आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.